नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. अभिनेत्री प्रिया मराठेचं वयाच्या अडतीसाव्या वर्षी निधन. सिनेविश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. हिंदी आणि मराठी मालिकेतील अभिनेत्री प्रिया मराठे हिचं निधन झालंय. वयाच्या अडतीसाव्या वर्षी तिनं अखेरचा श्वास घेतलाय. आज रविवारी सकाळी पहाटे चार वाजेच्या सुमारास तिची प्राणज्योत मालवली. गेल्या काही दिवसांपासून प्रिया मराठे हिची कॅन्सर या आजाराशी झुंज सुरू होती, मात्र आज ही झुंज अपयशी ठरली आहे. पवित्र रिश्ता, साथ निभाना साथिया या हिंदी टेलिव्हिजन मालिकांसह तुझेच मी गा गीत गात आहे यांसारख्या मराठी मालिकेतून प्रिया मराठे हिनं अभिनय केला होता. गणेशोत्सवादरम्यान उत्साहाचं वातावरण सुरू असताना अचानक अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी येताच मराठी सिनेविश्वात शोककळा पसरली आहे. दरम्यान अभिनेत्री प्रिया मराठे हिनं दोन हजार बारा साली अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी लग्न केलं होतं. त्यापूर्वी तिनं अनेक मालिकांमध्ये काम केलं होतं. या सुखांनो या या मालिकेतून छोट्या पडद्यावर प्रिया मराठेनं एंट्री घेतली होती. त्यानंतर चार दिवस सासूचे, कसमसे, पवित्र रिश्ता, बडे अच्छे लगते है अशा हिंदी मराठी मालिकेत ती प्रेक्षकांना बघायला मिळाली होती.